जाऊन प्रत्येक शिक्षण घ्यायचे, शस्त्रविद्येचं, संस्कृतचे, वेद, उपनिषद या प्रत्येक गोष्टीची ते शिक्षा घ्यायची. तर आता कसं झालंय, सगळ्यांनी लक्ष द्या, मी याच्यावर प्रश्न विचारणार आहे बरं का, प्रश्न विचारेल मी याच्यावर. तर काय झालंय याच्या नंतर आता जसं दिवसेंदिवसात आता लेकरं आपले बाहेरगाव शिकायला चालतात, हॉस्टेलवर वगैरे राहतात, हो की नाही? तर तसंच आपण असं समजायचं की आज सेवा सदनमध्ये आपण इथे सगळे ताईकडनं शिक्षा प्राप्त करून यायला आलोत आणि ताई एकदम सगळ्यात सगळ्यात चांगल्यात चांगल्या व्यक्तिमत्वांना बोलवते आणि त्यांचं जे जीवन आहे, त्यांची जी जीवन जगण्याची कला आहे ती तुमच्या समोर ठेवते. तर त्याच हिशोबाने ही गोष्ट आहे की एक गुरुकुल होतं आणि गुरुकुल म्हणजे बघा, श्रीकृष्ण पण गुरुकुलात शिकायला गेले ते, त्यांचे जे सुदामा हा चांगला मित्र होता, सुदामा. राम आणि लक्ष्मण हे सुद्धा गुरुकुलात शिकायला गेले होते, वशिष्ठ त्यांचे गुरु होते, लक्षात ठेवा. तर आपण असा गुरुकुलात गेल्यावर तिथलचे नियम वगैरे भरपूर कडक असतात, अनुशासन त्यांचं तिथलं फार कडक असतं. तर तिथे काय असायचं, सकाळ, संध्याकाळ आणि दुपार. सकाळची प्रेयर असायची, सकाळची प्रार्थना झाली की गुरुना स्वतः शिक्षक म्हणजे सगळ्या विद्यार्थ्यांना बोलून प्रसाद वाटायचे लाईनीत, एकदम शिस्तीत, की बाई सगळ्यांनी एका लाईनीत यायचं, मग लहान असो की मोठा असो पण रांगेत यायचं, रांगेत येऊनच तो प्रसाद घ्यायचा. गुरूंची ही परंपरा नेहमीसाठी होती, सकाळी प्रार्थना झाल्यानंतर आणि संध्याकाळी प्रार्थना झाल्यानंतर. तर काय झालं, त्या गुरु जेव्हा प्रसाद वाटत होते ना, तेव्हा त्यांच्यामधला एक छोटा शिष्य जो होता तो काय करायचा, आता ते ह्याच्यामध्ये तुमच्यामध्ये असेल कधी कधी छोटेसे नटखट असतात, हां, तर तो मुलगा काय करायचा, यायचा, रांग असली तरी ते इकडनं येऊन यायचा आणि प्रसादासाठी हात पुढे करायचा. गुरूंनी काय केलं, लहान छोटे जाऊ दे, त्यांनी शिस्त मोडली, त्याला रागवले नाही, हातावर प्रसाद दिला आणि तो मुलगा चालला गेला, तो शिष्य, छोटा शिष्य. परत तो दुसऱ्यांदाही तसाच केला त्यांनी, रांग होती, मागे गेला, तो छोटा शिष्य परत आला, हात पुढे केला, मला प्रसाद द्या म्हणून. गुरुने त्याला परत प्रसाद दिला आणि तो परत मागे गेला. त्याच्यामुळे काय झालं, जो विद्यार्थी समोर आहे तर ते एक विद्यार्थी लेट होऊन जातो ना, तो मध्ये येऊन परत प्रसाद घेतो, मग परत मागे जातो. त्याच्यामुळे मग ते दोनदा झालं, तीनदा झालं, चारदा झालं. हे पहा, गुरु जे गुरुकुलमध्ये शिकणारे जे असतात तर ते शिक्षकाकडनं शिकतात. शिक्षकही काय संयम ठेवतात, निरीक्षण करतात की पाहू कितीदा होतं, नंतर मग ते कडकपणा दाखवतात, तोपर्यंत नाही दाखवत.
त्यांनी गुरुनी काय केलं, ऑब्झर्वेशन केलं की हा मुलगा सारखा सारखा येतोय, शिष्य प्रसाद घेतोय, परत मागे जातोय. त्यांच्या कणखर नजरेमधनं ती चुकलं नाही, त्यांनी पाहिलं हा काय करतोय. तर तोपर्यंत जे मोठे शिष्य असतात किंवा जे दुसरे त्यांचा जो हक्काचं होतं एक संख्येने ते मागे येऊ लागले. ते म्हणले, गुरु तुम्ही त्याला काहीच म्हणत नाही, लहान आहे म्हणून, तो सारखा मध्ये मध्ये येतोय, प्रसाद घेतोय आणि मागे जातोय, असं का? तुम्ही त्याच्यासाठी नियम का तोडले? तुम्ही त्याच्यासाठी शिस्त का तोडली? त्यांना का नाही रागवलं, आम्हाला रागवता तुम्ही? मग गुरु एकदम शांतपणे काय म्हणले, हे पहा तुमचं म्हणणं खरं आहे की तो मध्ये येतोय, शिस्त मोडतोय आणि प्रसाद कुणाला काही डिस्टर्ब न करता प्रसाद मागतोय, प्रसाद घेऊन परत मागे चालला जातोय. पण तुम्ही आता तो परत आला ना तेव्हा तुम्ही त्याच्याकडे लक्ष द्या, तो प्रसाद घेईल, परत तो कुठं जातो ते पहा तुम्ही. तो आला, प्रसाद मागितला, त्या गुरुनी त्या छोट्या शिष्याला प्रसाद दिला, तो मागे गेला. जे सगळ्यात मागच्या लाईनीमध्ये उभे होते ना, तो त्यांना प्रसाद देऊन परत यायचा. तो मुलगा, तो छोटा शिष्य, तो स्वतः खात नव्हता, तो काय करत होता, हेल्प करत होता. गुरु म्हणे मी त्याच्यासाठी त्याला रागवलं नाही, कारण तो दुसऱ्याची हेल्प करत होता. आज तो मागच्या लाईनीपर्यंत जाऊन तो परत पळत पळत येतोय, माझ्याकडनं प्रसाद घेतोय, स्वतः न खाता त्याला प्रसाद द्यायला जातोय मागच्या शिष्याला. तो बघत नाहीये मोठा आहे का लहान आहे. आज तिथून तिथपर्यंत पळत यायला त्याचे पाय दुखत नसतील का? त्यांनी किती चक्र मारल्या, त्यांनी हा विचार केला का मी का देऊ त्याला? हा, तर ही त्याची प्रवृत्ती आहे, हा त्याचा संस्कार आहे, हे त्याचा स्वभाव आहे. आणि तुम्ही मोठे असून सुद्धा किती लवकर कंप्लेंट केली की त्यालाच देता आणि मला का देत नाही, तुम्ही शिस्त मोडली. तर माझं म्हणणं हेच आहे की सगळ्यांनी केव्हाही दुसऱ्याचा विचार करायला पाहिजे. जे कोणी आपल्यासाठी झटतं, जे कोणी आपल्यासाठी करतं, समजा करतही नसेल तरी पण आपण आपला मोठेपणा दाखवायचा आहे, कारण देवाने आपल्याजवळ आपल्याला भरपूर दिलेले आहे, हो की नाही? खूप दिलेले आहे. मग त्याच्यातलं एवढंसं दिलं तर काय झालं? हा, एवढंसं दिलं तर काय झालं? तुम्ही एवढंसं दिलं ना, त्याचा खूप म्हणजे दुप्पट तिप्पट चौपट येऊन तुमच्या पदरात पडेल. आज त्या छोट्या शिष्याला किती मोठा चांगला आशीर्वाद भेटला ना, गुरुचा आशीर्वाद भेटला. आणि गुरुचा आशीर्वाद म्हणजे साक्षात देवाचा आशीर्वाद असतो. त्याच्यामुळे मुलांना माझं हेच म्हणणं आहे, तुम्ही आता आम्ही पण तुम्हाला इतकं कळकळीने तर सांगितलं, तुम्ही फक्त आमची इन्स्ट्रक्शन फॉलो केले तर त्याच्यामधनं तुम्हाला किती काही शिकायला भेटतं. तर त्याच्यामुळे नेहमी आपण काय या गोष्टी